ओम साईनगर गणेश मंडळाच्या वतीने आयोजित गणेशोत्सवामध्ये यंदा उभारण्यात आलेल्या भव्य आदियोगी शिवप्रतिमेच्या देखाव्याने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले आहे. मंडळाच्या वतीने आरतीसाठी आमंत्रण देण्यात आल्यानंतर मंडळाचे सर्व स्तरातून आभार व्यक्त करण्यात आले. शहरात विविध ठिकाणी गणेश मंडळांनी आकर्षक देखावे साकारले असले तरी ओम साईनगर मंडळाचा आदियोगी शिवप्रतिमेचा देखावा विशेष ठरत आहे. तब्बल तीस फूट उंच आणि पस्तीस फूट रुंद असलेल्या या दिव्य प्रतिमेमुळे शिर्डीत साक्षात भगवान शंकर अवतरल्याची अनुभूती गणेश भक्तांना होत आहे. शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी या देखाव्याला उत्कृष्ट अशी दाद देत शिर्डीत गणपती बसवणाऱ्या सर्व मंडळांनी चांगले देखावे साकारले आहेत, पण आदियोगी शिवप्रतिमेचा देखावा हा विलक्षण आहे, अशी प्रतिक्रिया दिली.
आज ओम साईनगरमध्ये गणपतीचा आरतीचा योग आला. या आरतीच्या योगामध्ये शिर्डी शहराचे नगराध्यक्ष आदरणीय शिवाजीभाऊ गोंदकर होते, त्याचप्रमाणे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर होते, त्याचबरोबर शहराचे नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष विजयराव जगताप होते. हे सगळे निमंत्रित होत असताना आम्हाला ज्यांनी निमंत्रण केलं ते आमचे मित्र आणि शिर्डी शहराचे उपनगराध्यक्ष सुजितदादा गोंदकर यांनी आज आम्हाला निमंत्रित करून गणपतीची आरती करण्याचा योग आला. पण ओम साईनगरमध्ये आल्यानंतर जे काही शिर्डीमध्ये अनेक प्रकारचे गणपती मंडळांनी गणपती बसवलेले आहे, त्यामध्ये सगळ्यात चांगला आणि उत्कृष्ट एकदम योगी
आदियोगी
आदित्य हा जो तयार केलेला आहे तो अप्रतिम आणि सुंदर असा प्रकारचा देखावा इथं लोकांच्या दर्शनासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. साक्षात भगवान श्रीकृष्ण भगवान शंकर आलेत असं देखावा सुजित भाऊ आणि त्यांच्या मित्रमंडळांनी केलेला आहे.
महादेव महादेव महादेव.
त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळाच्या वाटचालीसाठी सामाजिक असतील, राजकीय असतील, कोणत्या सगळ्याच वाटचालीसाठी त्यांना मनापासून आमच्या सगळ्यांचा शुभेच्छा देतो.
तसेच माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनीही या देखाव्याचे कौतुक करत सांगितले की हा देखावा शिर्डीला येणाऱ्या साई भक्तांसाठीही आकर्षणाचा ठरत आहे. प्रत्येक शिर्डीकराने हा देखावा अनुभवावा. याशिवाय माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनीही या उपक्रमाचे विशेष कौतुक केले असून गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
ओम साईनगर येथे आपल्या शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष युवा नेतृत्व माननीय सुजितदादा गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली आदियोगी हा देखावा या ठिकाणी गणेश भक्तांच्या गणेश भक्तांना पाहण्यासाठी या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि आज ओम साईनगरमध्ये आरतीचा आरतीसाठी आम्ही सर्व मान्यवर या ठिकाणी आलो. आपल्या कृषी उत्पन्न मार्केट समितीचे माजी मार्केट कमिटीचे सभापती माननीय ज्ञानेश्वरबाबा गोंदकर, आपल्या शिर्डीचे माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष विजयभाऊ जगताप, आम्ही सर्व या ठिकाणी आलो. आमच्या हस्ते आरती केल्याबद्दल मी सर्व ओमसाई नगरचे तरुण मंडळ जे आहे यांच्या यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि हा जो उत्कृष्ट देखावा आपल्या शिर्डी शहरामध्ये या युवक मंडळाच्या वतीने या ठिकाणी उभारलेला आहे तो सर्व गणेश शिर्डीतील गणेश भक्तांनी बघावा अशी मी सर्व शिर्डीतील गणेश भक्तांना नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे सर्व जे काही गणेश भक्त आपले आहेत त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. शिर्डीतील सर्व गणेश भक्तांचे गणेश भक्तांसाठी आनंदाचं वातावरण कायम राहो अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष विजय जगताप आणि ज्ञानेश्वर गोंदकर हे देखील उपस्थित होते. शिर्डी शहरात उभारलेला हा दिव्य देखावा साईभक्त व गणेश भक्तांसाठी नक्कीच संस्मरणीय ठरत असून गणेशोत्सवाचा आनंद अधिक वाढवणारा ठरला आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.